मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला घेऊन आता रूममध्ये येतो आणि बेडवर बसवतो. तर सायलीने त्याचं जॅकेट हे घट्ट पकडून ठेवलेलं असतं. अर्जुन आता त्याकडे पाहतच राहतो आणि खांद्यावर असलेली बॅग काढून ठेवत तो तिला व्यवस्थित असं झोपवतो. तरीही सायली त्याचं जॅकेट सोडायलाच तयार नसते. त्यावेळी आता तो तिला जेव्हा झोपवतो पण ती पूर्णपणे नशेत असते. तरीही ती अर्जुनला thank you sir, मी तुमची खूप आभारी आहे असं म्हणते. अर्जुन तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसतो. तर सायली आता झोपून घेते. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहतच असतो. त्यानंतर अर्जुन एका वेगळ्याच स्वप्नामध्ये आता रंगून जातो. अर्जुन अगोदरच रूममध्ये असतो. तेवढ्यातच तेथे सायली येते. त्याच्यासाठी ती गरम दूध घेऊन आलेली असते. त्यावेळी आता सायली त्याच्याकडे दूध देते आणि त्याला प्यायला सांगते. ती खूप लाजत असते. तर अर्जुन आता तिला म्हणतो, अगोदर तू एक घोट पी. त्यावेळी सायली आता लाजते आणि दूध पिते. अर्जुन आता तिचं उष्ट दूध पितो. मग नंतर तो सायलीचा हात पकडतो आणि तिला पटकन जवळ घेतो. आता ते दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि स्वप्नामध्ये रंगून जातात. तर इकडे आता अर्जुनला आठवतं हे तर स्वप्न होतं. त्यावेळी तो आता स्वतःशीच हसतो. आता सायली अगदी गाढ झोपलेली असते. अर्जुनचं लक्ष तिच्याकडे जातं. तर तिच्या केसांच्या ज्या बटा असतात तिच्या चेहऱ्यावर येतात. म्हणून अर्जुन पटकन त्या बटा बाजूला करतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवत केसांमधून हात फिरवतो. आता अर्जुन स्वतःशीच हसतो आणि सायलीकडे अगदी एकटक पाहत म्हणतो, आज मला एका नवीन अवतारातच मिसेस सायली तुम्ही पाहायला मिळाल्या. खरंच तुम्ही गोड आहातच, परंतु आज खूप छान दिसत होतात. तशाही तुम्ही मला खूपच आवडता. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे मिसेस सायली, असं म्हणून त्याला खूपच आनंद होतो. त्याला समजतं की मी सायलीच्या प्रेमात पडलोय. त्यावेळी आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, I love you Missus Sayali. त्याला आता खूपच आनंद झालेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सायली सकाळी झोपेतून उठते. तिचं डोकं प्रचंड जड पडलेलं असतं. अर्जुन तितक्यात तेथे येतो आणि म्हणतो, हे लिंबू पाणी घ्या, तुम्हाला जरा बरं वाटेल. त्यावेळी ती म्हणते, अहो माझं डोकं एवढं का दुखतंय, असं मेंदूजवळ तीर सुटल्यासारखं वाटतंय. त्यावेळी अर्जुन तिला विचारतो, काल रात्री काय झालं होतं, तुम्हाला काहीच माहीत नाही का? त्यावेळी सायली म्हणते, नाही हो, मला काहीच माहीत नाही. हो, माझी तब्येत वगैरे बिघडली होती का, की मी बेशुद्ध पडले होते, मला सांगा ना. त्यावेळी अर्जुन तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, तुम्ही बेशुद्ध? अजिबात नाही, उलट तुम्ही कितीतरी लोकांना आता तिकडे बेशुद्ध केलंय. त्यावेळी सायली आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहते. आता आता अर्जुन हा तिच्याकडे पाहून हसत असतो. तर सायली आता विचार करत असते की मी रात्री नक्की काय केलं, मी कुणाला बेशुद्ध केलं.
तेव्हा ती आता अर्जुनला सांगू लागते की आपण रात्री पार्टीत गेलो, मग त्यानंतर काय झालं? तेव्हा तिला काहीच आठवेनासं होतं, ती पूर्णपणे विसरून जाते. अर्जुनला ती विचारू लागते, हो काय झालं सांगा ना नंतर. अर्जुन डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो पुढे काय काय झालं, काय कसं कुठून सुरुवात करू हेच कळत नाहीये. आता ते दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. तेवढ्यातच कल्पनाचा कॉल येतो. तेव्हा आईंचा फोन आला आहे, व्हिडिओ कॉल आहे असं सायली म्हणते. अर्जुन म्हणतो तो ज्यूस तुम्ही पटापट प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, नाहीतर मला अशा अवस्थेत पाहून मम्मा खूप प्रश्न विचारेल. तेव्हा सायली आता पटकन तो ज्यूस पिते. अर्जुनला ती म्हणते की अहो सर, मी रात्रीसुद्धा असाच घटाघट ज्यूस पिले होते. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि गालातल्या गालात हसतो, कारण त्याला माहीत असतं की हिने ड्रिंक्स केलं होतं, पण सायलीला ते आता आठवतच नाही. त्यावेळी आता कल्पनाचा दुसऱ्यांदा त्यांना व्हिडिओ कॉल येतो. त्यावेळी आता ते दोघेही लगेच कल्पनाबरोबर बोलू लागतात. तेव्हा कल्पना विचारते काय म्हणते माथेरान? तेव्हा आता अश्विन, अस्मिता आणि विमल हे तिघेही तेथे असतात. त्यावेळी अश्विन आता कल्पनाला म्हणतो, मम्मा वहिनीच्या चेहऱ्यावरून दिसत नाही का तुला माथेरान कसं दिसतंय ते? अगं सायली तुझी झोप झाली नाही का असं कल्पना विचारते. त्यावेळी आता सायली म्हणते झोप झालीये. तर आता सायली एवढी रेस्टलेस का वाटतीये असं अस्मिता विचारू लागते. अर्जुन म्हणतो की तिला ॲसिडिटी झाली होती ना म्हणून. त्यावेळी विमल आता अर्जुनला म्हणते, अर्जुन दादा तुम्ही आल्याचा रस आणि लिंबाचा रस सायली वहिनींना द्या म्हणजे त्यांना बरं वाटेल. त्यावेळी अश्विन म्हणतो, विमल ताई अगं जागरणाने झालेली ही ॲसिडिटी आहे, त्या उपचारासाठी माझ्याकडे सुद्धा औषध नाही असं म्हणून सर्वजण आता सायली अर्जुनवर हसतात. तर इकडे सायली अनकम्फर्टेबल असते, ती अर्जुनकडे आता पाहतच राहते. पुढे आता अर्जुन म्हणतो, अश्विन तू काही पण बोलू नकोस, मी फोन ठेवू का, कारण आम्हाला निघायचं आहे, पॅकिंगसुद्धा करायची आहे. अश्विन म्हणतो हो ठीक आहे. कल्पना म्हणते, अर्जुन सायलीला अजिबात उन्हात फिरू देऊ नकोस, नाहीतर उगीच पुन्हा ॲसिडिटी व्हायची. अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो आणि फोन ठेवतो. सायली मात्र अजूनही त्याच विचारात असते. अर्जुन तिला म्हणतो चला आवरा पटपट, आपल्याला पॅकिंग करायची आहे. आता सायली म्हणते की अहो काल रात्री भयानक काहीतरी घडलं आहे, मला अर्धवट आठवतंय असं म्हणून ती आता रडू लागते. अर्जुन मात्र तिच्यावर खूप हसत असतो. दुसरीकडे सर्वजण आता नाश्ता करत असतात. त्याचवेळी कल्पना आणि विमल मात्र किचनमध्ये असतात. त्यावेळी आता विमल म्हणते, सायली वहिनींना आवडतात म्हणून पाकातल्या पुऱ्या बनवतायत ना तुम्ही? त्यावेळी आता कल्पना हो असं म्हणते. तर विमल म्हणते, अर्जुन दादांना आवडतो ना तसा पनीर पुलाव बनवण्याची मी आता तयारीसुद्धा करून ठेवली आहे. कल्पना म्हणते बरं झालं, दोघांच्या आवडीचं आज जेवण व्हायलाच पाहिजे. तेथे पूर्णाजी देखील आता नाश्ता करत असतात. अस्मिता मात्र तोंड वाकडं करते. तेवढ्यातच आता पूर्णाजी ह्या अस्मिताला काम सांगतात की एवढ्या कपबशा आहेत ना त्या आतमध्ये घेऊन जा. त्यावेळी अस्मिता म्हणते, काय आजी तू मला काम सांगतेस, तेव्हा मग काय तुझ्या हाताला मेहंदी लागली का असं पूर्णाजी म्हणतात.
त्यावेळी अस्मिता म्हणते, तसं नाही गो, या दोघांचं अजून नाश्ता व्हायचा आहे असं प्रताप अश्विनला अस्मिता म्हणते. तेव्हा ते दोघेही पटपट खातात आणि आमचं झालं असं म्हणतात आणि तिच्यावर हसतात. आता ती लगेच कामाला लागते. त्यावरती प्रताप म्हणतो की फोटो काढून ठेव अश्विन, अस्मिता कधीतरी काम करते याचा. अश्विन म्हणतो फोटो कशाला, व्हिडिओज काढतो. तेवढ्यातच तेथे आता प्रिया येते. ती बॅगा घेऊन थेट तेथेच आलेली असते. तेव्हा ती दारातूनच मुद्दाम आवाज देते की पूर्णाजी. आता पूर्णाजींना खूप आनंद होतो, त्या पुढे होतात, दोघेही एकमेकींना मिठी मारतात, भेटतात. त्यावेळी आता तुला पाहून खरंच खूप आनंद झाला, शेवटी प्रेमच प्रेमाकडे ओढ घेतं असं पूर्णाजी म्हणतात. त्यावेळी आता प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं तुला माहिती आहे का, उद्या आमची स्टडी टूर ना राजस्थानवरून निघणार होती, पण मी आजच आले तुझ्या ओढीने. समजलं ना की तू आली आहे म्हणून मी बाबांना न सांगता डिरेक्ट इकडेच आले असं म्हणून ती पूर्णाजींवर खोटा खोटा प्रेमाचा वर्षाव करत असते. त्यावेळी अस्मिता म्हणते, बघ ना पूर्णाजी, अगं तू इकडे आली तरी अर्जुनच्या बायकोने अजूनही तुला कॉल केला नाही, मी बघ लगेच तुला भेटायला इकडे आली. पूर्णाजींचा चेहरा पडतो. कल्पना म्हणते की अगं अस्मिता, मीच सायलीला सांगितलं नाही की पूर्णाजी इकडे आले आहेत, कारण जेव्हा ते इकडे येतील ना तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा आहे, त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा प्रताप म्हणतो की अस्मिता माहीत नसेल तर असं बोलू नये. तेव्हा तन्वी म्हणते की चल पूर्णाजी आपण आतमध्ये जाऊन गप्पा मारूयात. आता त्या दोघीही निघालेल्या असताना लगेच अस्मिता त्यांच्या पाठीमागे जाते. कल्पना आता रागातच प्रियाकडे आणि अस्मिताकडे पाहू लागते. अश्विन म्हणतो, मम्मा आज तुझ्यासाठी एखादा सण आहे ना, मग तू चांगली तयारी केली असशील. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो आहेच सण माझ्यासाठी. तर प्रताप विचारतो का बरं? तेव्हा वहिनी आणि दादा येते घरात, तुझी दिवाळी दसरा असं मम्मासाठी असतं. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो असतंच, जळतोच रे असं म्हणून ती त्याची गंमत करते. इकडे सायली आता आवरून बाहेर येते आणि विचारते, सांगा ना सर काय काय झालं काल रात्री? अर्जुन आता हसतो आणि म्हणतो, अहो तुम्ही काय नाही केलं हे सांगा, तुम्हाला काल रात्री ज्या व्यक्तीने पाहिलं असेल तो कधीच विसरू शकणार नाही. सायली म्हणते काय झालं? अर्जुन म्हणतो, एका वेड्याच्या डोक्यावर गरम पाणी तुम्ही टाक, तुमच्या आवडीचं गाणं प्ले होत नव्हतं तेव्हा तुम्ही म्युझिक सिस्टीमच फोडून टाकली. तेव्हा सायली आता खूपच घाबरते. अर्जुन तिच्याकडे पाहून मात्र हसत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन सायली हे घरी येतात. अर्जुन पूर्णाजींना जाऊन मिठी मारतो. सायली घरात पाय टाकणार असते. पूर्णाजी तिला अडवत म्हणतात की सुभेदारांच्या अब्रू तू घालवली आहे, त्यामुळे तुला या घरात प्रवेश नाही. तेव्हा काय झालं असं प्रताप विचारतो. पूर्णाजी लगेच तो व्हिडिओ सर्वांना दाखवतात. अर्जुनला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.